मित्रांनो, खंडणी वसुली प्रकरणात अमरावती युवासेना महानगर प्रमुख राहुल माटोडेला अटक करण्यात गाडगेनगर तसेच राजापेठ पोलीस स्टेशनचे खुफिया विभाग व क्राईम ब्रांच अद्यापही अपयशी. नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती युवासेना महानगर प्रमुख राहुल माटोडे याच्यावर खंडणी वसुली तसेच जीवे मारण्याच्या धमकीवरून गाडगेनगर, राजापेठ तसेच खोलापुरी गेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जमानतीसाठी त्याने कोर्टात मागणी केली असता कोर्टाने त्याला 24 जून ही तारीख दिली होती. त्यानंतर 24 जूनला कोर्टाने 26 जून ही तारीख दिल्याची माहिती सूत्रांनी मिळाली आहे. मित्रांनो, राहुल माटोडे याच्यावर 3 पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असल्यावर सुद्धा गाडगेनगर तसेच राजापेठ ठाण्याचे खुफिया विभाग व तसेच अमरावती शहराचे क्राईम ब्रांच हे त्याला अटक करण्यात अपयशी ठरले आहे किंवा हे खुफिया विभाग त्याच्याकडून मॅनेज तर झाले नाही ना, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. याचे कारण म्हणजे राजापेठ तसेच गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी, दरोडा, दुचाकी चोरी, चेन स्नॅचिंग अशा अनेक घटना घडत असून अवैध धंदेही खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तेव्हा अशा अवैध धंद्यावाल्यांकडूनही राहुल माटोडे हा वसुली करून त्यातील काही उपयोग करून हा पोलिसांना मॅनेज करतो का? जर असे नाही तर हे खुफिया विभाग व क्राईम ब्रांच आतापर्यंत राहुल माटोडेला अटक का करू शकले नाही? आता पोलिसांप्रमाणेच मीडियाही मॅनेज झाली असे वाटते. मित्रांनो, अमरावतीत अनेक दैनंदिन वृत्तपत्र छापल्या जातात, परंतु स्वतःला मोठे मानणाऱ्या सकाळी व संध्याकाळी प्रकाशित होणाऱ्या काही वृत्तपत्रात या राजापेठ येथील खंडणी वसुलीबद्दल अजूनही कोणतीही बातमी प्रकाशित करण्यात आली नाही. अशा वृत्तपत्रात फ्रंट पेज तसेच मागील पेजवर मोठमोठ्या जाहिराती असतात. यामध्ये हे करोडो रुपये कमावतात, परंतु ज्या बातम्या महत्त्वाच्या असतात त्या छापल्या जात नाही. असे का? मित्रांनो, अनमोल अरोरा व हरीश राठी यांच्याकडून मागितलेल्या खंडणी प्रकरणाबद्दल अनेक वृत्तपत्रात छापून आले नाही. एवढेच नाही तर खंडणीबाज राहुल माटोडे विरुद्धही काही सांगण्यात आले नाही. याचा अर्थ मॅनेजर्स म्हणावा लागेल. मित्रांनो, अमरावतीतील विकास पुरुषाच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीच्या घरी या खंडणीबाज राहुल माटोडेच्या समर्थकांनी विकास पुरुषाच्या संपर्कात राहून मीडिया मॅनेज केली अशी सूत्रांनी माहिती मिळाली आहे. यासोबतच मित्रांनो, काँग्रेसच्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांचेही या प्रकरणावर लक्ष नाही. त्या बहुतेक खासदार खासदार खेळण्यातच व्यस्त आहे. त्यांच्या युतीत असलेल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याची त्यांनी कान उघडणी करायला पाहिजे होती, पण त्याही या प्रकरणावर गप्पच आहे. मित्रांनो, आता काही दिवसांपूर्वीच गाडगेनगर पोलीस ठाण्यातील 3 कर्मचारी निलंबित करून ठाणेदाराला पोलीस आयुक्तालयात अटक करण्यात आले. त्यांच्या जागी जे नवीन ठाणेदार व कर्मचारी आले ते आता कशी कार्यवाही करतील? तसेच आता कोर्टाने दिलेल्या 26 तारखेपर्यंत राहुल माटोडेला पकडण्यात पोलीस खुफिया विभाग व क्राईम ब्रांच यशस्वी होणार की पुन्हा अयशस्वी, याकडे अमरावतीकरांचे लक्ष लागले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते? मीडिया मॅनेज झाली का? तो विकास पुरुष कोण व अद्यापपर्यंत पोलिसांनी या खंडणीबाज राहुल माटोडेला अटक का केली नाही, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.